नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज दुपारनंतर तुरीच्या दरात अनेक बाजार समितीमध्ये आपल्याला बदल पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लासलगाव, आवक आलेली आहे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार चारशे एकावन्न रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड, आवक आलेली आहे चौवेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे साठ रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर, आवक आलेली आहे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती पुसद, आवक आलेली आहे पुसदला एक हजार तीनशे पंच्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती संगमनेर, आवक आलेली आहे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे एक रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार एकशे आठ रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर, आवक आलेली आहे सहा क्विंटलची. कमीत कमी भोकरला दर मिळाला सात हजार दोनशे एक्केचाळीस रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सात हजार दोनशे एक्केचाळीस रुपये. पुढील बाजार समिती कारंजा, आवक आलेली आहे तीन हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार सत्तर रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार पाचशे रुपये.